सेतू सुविधा केंद्र चालकानं लाडकी बहीण योजनेमध्ये फसवणूक केल्याचं समोर आलंय. योजनेचे पैसे पुरुषांच्या खात्यावर वळवून फसवणूक केली आहे. Nanded जिल्ह्यातल्या हदगाव तालुक्यातल्या मनाठा इथं हा सगळा प्रकार घडलेला आहे. मनाठा गावातील सी एस सी केंद्र चालकानं हा सगळा प्रकार केलाय. सचिन थोरात या तरुणानं रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरीसाठी पैसे मिळवून देतो असं सांगून आधार कार्ड आणि बँक पासबुक जमा केलेत. मात्र त्याचा दुरुपयोग करून त्यानं लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून फसवणूक केली आहे. महिलांच्या आधार कार्डवर खाडाखोड करून त्यावर पुरुषांचे आधार कार्ड आणि बँक पासबुक लावले आहेत. जवळपास सदतीस जणांची त्याने फसवणूक केल्याचं उघड झालंय. या सेतू सुविधा केंद्र चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर संबंधित बँकांना खाते सील करण्याच्या सूचना दिल्याची माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
मला त्यांनी सांगितलं ते आधार कार्ड आणि पासबुक द्या म्हणे तुमचं, तुमच्या नावावर विहिरीचे पैसे पडणार आहात. आता जवळच स सो असल्यामुळं आम्ही म्हणलो गलीतल्या आम्ही दिलं भरोशानं. त्यानं आम्हाला काही सांगितलं नाही असं कोणतंच काही. आणि गुरुवारी माझ्या सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला साडेचार हजार रुपये पडले. त्यानं मला विचारलं तुमच्या खात्यावर मॅसेज आला का? मी म्हणलो हो. तर मी त्याला गुरुवारी नऊ वाजून तीस मिनिटाला पैसे उचलून दिले त्याचे त्याला साडेचार हजार रुपये. आधार आणि पासबुक आमचं विहिरीसाठी नेलं. सांगितलं ना आम्हाला येऊन हे म्हणलं आमचे पैसे पडले म्हणला. त्यांना विचारलं मॅसेज आला का? मी म्हणलो हो मॅसेज आला माझ्याकडे. त्याचे मी गुरुवारी नऊ वाजून तीस मिनिटाला पैसे उचलून दिले साडेचार हजार रुपये.
माझं स्वतः जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं आणि आम्ही त्यांना आदेश दिलेले आहेत की जे हे सदतीस अडतीस अकाउंट आहेत ते संबंधित बँकेंना संपर्क त्वरित करून त्यांना आदेश द्यावे की हे सगळे अकाउंट्स त्वरितच सील करण्यात यावे. या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर वेगळाच झाला, पण दुसरा कुठल्या शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये अशा पद्धतीनं आदेश आम्ही दिलेले आहेत.
Zee twenty-four Taas.